म्हणून एक समजा आता मी मी इथं विद्यार्थी आहे, या एकामधून एकाचं नाव लिहिणार आणि ही चिठ्ठी अशी घडी घालणार या चिठ्ठी या चिठ्ठीची. हे झाले मुख्यमंत्र्यासाठी चिठ्ठी झाली का? दिसतंय का तिकडे दुसरी कदम मॅडमचे विद्यार्थी दिसतंय का? हा, त्याच्यानंतर दुसरी चिठ्ठी हे तिसरी आणि चौथीसाठी, सॉरी तिसरीसाठी अ आणि ब. हे तिसरी आणि तिसरी मध्ये कसा उपमुख्यमंत्री कशासाठी? हे सगळे सदस्य कशासाठी आहेत? उमेदवार किती आहेत? एक, दोन, तीन.
तुम्ही जर मला मुख्यमंत्री बनविल तर मी तुम्हाला काय येत नाही ते शिकवील आणि तुमचं हस्ताक्षर नीट करेल.
हा, दोन नाही. छान. हा, यानंतरचा
जे तुम्हाला इंग्रजी येत नाही ती तुम्हाला मी शिकवेल.
आमची गरज पडणार नाही वाटत, आपली गरज पडणार नाही. बरं,
तुम्ही जर मला मुख्यमंत्री बनवील तर, उपमंत्री बनवील तर तुम्हाला इंग्रजी मराठी शिकवेन.
हा, काय करणार सांग, नाव सांग.
माझे नाव सानवी बालाजी बेटकर.
हम्म,
ही विनोद माळी. तुम्हाला इंग्रजी वाचता येत नसेल, मराठी वाचता येत नसेल, गणित करायला येत नसतील तर तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला सगळ्यात मदत करीन.
शर्टला लावा ते. तुमचं नाव समोर आहे. छान. या
जर मला उपमुख्यमंत्री बनवलं तर मी तुम्हाला परिसर स्वच्छ ठेवण्यास सांगेन, तुम्हाला जे येत नाही ते शिकवीन व परी व
हम्म, छान. इकडे
माझे नाव आलिया रेहमान खताल. मी स्वच्छ ठेवणार. विद्यार्थ्यांना अभ्यास येत नाही त्या विद्यार्थ्यांना अभ्यास शिकवणार. झालो तर इतर काही मुले त्यांना जरा म्हणजे अभ्यासात येत नसेल, वाचन, गणित, ते गणित समजून सांगेल.
दिलेला पसंती क्रमांक हा कोणालाही दाखवायचा नाही किंवा कोणाच्याही म्हणण्याने आपण तो पसंती क्रमांक लिहायचा नाही. माझ्या मित्राने दोन लिहिलं म्हणून मी पण दोन लिहितोय, किंवा माझ्या मित्राने दहा लिहिलंय म्हणून मी दहा लिहितोय. तर हे सहा उमेदवार आहेत. तुम्हाला शाळेसाठी जो उमेदवार योग्य वाटतोय, जो ज्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत हे तुम्हाला जाणवलं असेल, त्या उमेदवाराची मुख्यमंत्र्यासाठी आपल्याला निवड करायची आहे. आणि ही मतदान पेटी तुमच्याकडे येईल. तुमचं अमूल्य अशा प्रकारचं मतदान मुख्यमंत्र्याच्या निवडीसाठी.
मतदान मतदान, चला करू मतदान मतदान मतदान.
करू मतदान मतदान मतदान. चला करू मतदान मतदान. आल्या आल्या निवडणुका, करू नका दुर्लक्ष. लोकशाहीचा हा सण आहे.
वीरेश महाजन. हा, सांग.
तुम्ही जर मला
उपमुख्यमंत्री बनवलं.
मुख्यमंत्री बनवलं तर मी तुम्हाला हुशार बनवेन.
शाबास, काय वाजवा. छान. बघा, या उपमुख्यमंत्र्यासाठी तिसऱ्या उमेदवाराने तुम्हाला आव्हान केलेलं आहे किंवा तुम्हाला हो आधी शुभेच्छा द्या. हे घेता का? घ्या आता, घ्या की. नाही नाही घ्या. काउंटिंग पूर्णत्वाकडे आलेली आहे. काही मिनिटातच आपल्याला निकाल आपल्या हाती येईल, तो लगेच घोषित करण्यात येईल.